सिमेंट प्रदूषणाचा नागरिकांच्या जीवाशी खेळ. सार्वजनिक बांधकाम खात्याचे ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या संगनमताने शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. महानगरपालिकेच्या स्वच्छता अभियानास सार्वजनिक बांधकाम खात्याने लावले गालबोट. नागापूर ते पत्रकार चौक दरम्यान मनमाड रोडवरती सर्वत्र सिमेंट, कोरडे सिमेंट उधळल्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका. आपण पाहू शकता, नागरिक अक्षरशः नाकाला रुमाल लावून चाललेले आहेत. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ झोपेत आहे ना. महाराष्ट्र नियंत्रण प्रदूषण मंडळाने या प्रकारावर कारवाई केली पाहिजे. नागरिक नाकाला हात लावून चालले, आपण पाहू शकता वाहन चालक, याच्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. मनमाड रोडवरती सिमेंटच्या धुराळ्याचे साम्राज्य. सार्वजनिक बांधकाम खाते ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचे अनैतिक आर्थिक संबंधातून नागरिकांचा जीव धोक्यात. मनमाड रोडवर सर्वत्र धुळीचे साम्राज्य आपण पाहू शकता. सार्वजनिक बांधकाम खाते याकडे दुर्लक्ष करत आहे. ठेकेदारांवर कारवाई करावी. अहमदनगरचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ सर, आपण या प्रकाराकडे दुर्लक्ष करू नये. या लोकांवरती कारवाई करावी. प्रदूषण करणाऱ्यांवर, सिमेंटचे प्रदूषण. अहमदनगर महापालिका हद्दीत मनमाड रोडवर सर्वत्र सिमेंटचे प्रदूषण मोठ्या प्रमाणात आहे. आज सकाळपासून थेट नागापूर ते पत्रकार चौक दरम्यान मनमाड रोड ते मोठ्या प्रमाणात कोरडे सिमेंट फेकून दिल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका. प्रदूषण नियंत्रण मंडळाने यावर तातडीने कारवाई करावी, तसे वृत्तपत्रातून जाहीर करावे. हे छोटे मुलं पहा चाललेले आहेत, महिला चाललेले आहेत, विद्यार्थी चाललेले आहेत, ज्येष्ठ नागरिक फिरायला बाहेर पडलेले आहेत, त्यांना या धुळीचाच त्रास झालेला आहे मोठा.
आपण पाहू शकता सर्व रोडवर सिमेंट उडते. वाहन गेले की नागरिकांच्या नाका डोळ्यात आणि फुफ्फुसात सिमेंट जात आहे. लोक अक्षरशः नाकाला हात लावून वाहन चालवत आहेत. यामुळे अपघात होण्याची शक्यता आपण पाहू शकता. जिल्हाधिकारी साहेब, आपण ऍक्टिव्ह व्हा. डांगे सर, आपल्या स्वच्छता अभियानाची यांनी पार वाट लावून टाकलेली आहे. आपण लोकमत समोर उभे आहोत. वृत्तपत्र लोकमतचे जे कार्यालय आहे त्याच्या समोर उभे आहे, त्याच्या समोर ही परिस्थिती आपण पाहू शकता. मनमाड रोड म्हणजे शिर्डी रोडवरती सर्वत्र धुळीचं साम्राज्य आहे. सिमेंट जे कोरडं फेकलेलं आहे त्याच्यामुळे हा सगळा उद्योग झालेला आहे. ठेकेदारावर आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांवर या प्रदूषणाबद्दल कारवाई झाली पाहिजे. आपण नागरिकांचे हाल अक्षरशः पाहू शकता. महिला, छोटे मुलं नाकाला रुमाल, नाकाला हात लावून यातून प्रवास करत आहेत. हे पहा, छोटे मुलं गाडीवरचे पहा.